नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. पुणे, मुंबईसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला येलो अलर्ट. येत्या चोवीस तासात कुठे पडणार पाऊस, पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात मान्सून दाखल झाल्यानंतर मे महिन्यात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर पावसाने विश्रांती घेतली. याच दरम्यान पुन्हा एकदा राज्यातील काही भागात पावसाने हजेरी लावली आहे. येत्या चार दिवसात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यासह विदर्भात पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात शनिवारी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह पुण्यात अनेक भागात सकाळपासून पावसाने हजेरी लावली. पुणे शहरात काही भागात जोरदार पाऊस झाला. येत्या चोवीस तासात मुंबई, ठाण्यासह उपनगरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भातही ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी हलक्या सरी कोसळल्या. यंदा मान्सून लवकर आला असला तरी आठवडाभराने त्याचा वेग मंदावला. आता उत्तरेकडे मान्सूनचा प्रवास सुरू आहे. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण, मुंबई तसंच मध्य महाराष्ट्रात शुक्रवारीही काही भागात मुसळधार पाऊस झाला. राज्यात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वाशिम, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, धुळे, जालना या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर तेरा ते अठरा जून या कालावधीत राज्यातील बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.